नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज मी माझं सगळ्यांना असं वाटतं की मी खूप लवकर उठून ब्लाऊज शिवावे आणि पटापट लवकर करावं, पण मार्च महिना सुरू झाला आहे, गरमी, ऊन, थकान हे असतेच आणि कुठली कामं कुठली असू द्यायला पाहिजे, कुठली नाही करायला पाहिजे, सगळी तर केली पाहिजेच. तर बघा, मी सकाळी आज सहा पावणे सहाला उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे करायची. तर आज दीदीनी केली आहे पूजा, तिला उशिरा जायचं होतं म्हणून, आणि नंतर रोज मीच करते. तर मग म्हटलं चला आपण आज सगळ्यांना सांगूया की दुपारच्या नंतर जेवढा वेळ भेटतो त्यातच मी ब्लाऊज शिवते. तर हे बघा, अशी पूजा वगैरे झाल्याच्या नंतर थोडी जेवढा वेळ मिळेल तेवढा थोडीशी उपासना करून घ्यायची, पूजा सगळं केलंच पाहिजे. कुठलं करायचं आणि कुठलं ठेवायचं. लादी रोज पुसायच पाहिजे, जेवण तर बनवायलाच पाहिजे, कपडे रोज धुवायलाच पाहिजे. आपल्याकडे काही मशीन नाही, काय नाही, मग कसं लवकर करायचं आणि काय कुठलं ठेवायचं कळायला मार्ग नाही. मग दीदीला मी बोलली आज तू पूजा कर, मी व्हिडिओ बनवते. तर मग असं छान व्यवस्थित पूजा करून घेतली दीदीनी. जे मंदिराच्या खाली स्टँड तुम्ही बघत आहात ते आमच्या यांनी बनवलं आहे. तर माझा देवारा अगोदर वरतीच होता भिंतीला टांगलेला. तर सगळे बोलायचे की भिंतीला देव टांगलेले नसावेत नसावेत, आणि मला रोज रांगोळी काढायला खूप आवडायचं. मग देव वरती असल्याने रांगोळी खाली कशी काढणार. मग त्यांनी मला असं एक कोपऱ्यात जागा भेटली आम्हाला, घर खूप छोटंसं असल्यामुळे मग एका कोपऱ्यात छोटीशी जागा भेटली, तर तिथे आम्ही तो टेबल ठेवला आणि वरती देवारा ठेवून मग मला खूप आवडतं खाली बसून पूजा करायला. तर मग मी सकाळी सकाळी रोज लवकर उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे झाली का डबा वगैरे द्यायचा नसले तर पूजा करून घेते, नाहीतर मग अगोदर डबा बनवून नंतर पूजा करते. मग ही अशी छान पूजा करून घेतली आणि त्याच्या स्टँडच्या खाली बघा रांगोळी पण काढू शकतो आणि त्या फळीवर नैवेद्य पण दाखवू शकतो. सणावाराला नैवेद्य दाखवते आणि एरवी रोज रांगोळी काढते तिथे. तर खाली बसून असं छान पूजा करायला खूप छान वाटतं. वरती उभं राहून पूजा करायला आणि एवढं छान वाटत नाही, खाली प्रसन्नता वाटते देव देवारा खाली असल्यावर. तर मग जागा कमी असल्यावर वरतीच ठेवावं लागतं, पण होती थोडीशी जागा. तर हे बघा, असं रांगोळीसाठी पण एक असं फळी आहे, ती मोठी पण होते आणखीन नैवेद्य वगैरे दाखवायला सणावाराला. तर मला खूप आवडतं हे असं. तो स्टँड मी ह्यांना सांगितला होता काहीतरी बनवून आणा आणा, तर असं मस्त स्टँड बनवून आणल्यापासून मी अशी छान खाली बसूनच पूजा करते. तर मग आता पूजा झाल्याच्या नंतर काय काय कामं करायची आणि किती किती वाजतात ते आता आपण बघूया.
झाडांना थोडं थोडं पाणी घातलं, अगरबत्ती वगैरे लावली. तर दोन कुंड्या मी इथल्या तुळशीच्या काढल्या आहेत, खूपच समोर वाटत होत्या आणि आता उन्हाळा जास्त असल्यामुळे थोडं सुकले आहेत झाडं. तर गोकर्णाचं एक फूल पण बघा छान आलं आहे. अगोदर पांढरे पाच सात फुलं आणि जांभळी निळी पण निघायची भरपूर, तर आता थोडी कमी झाली आहेत. तर मी असं रात्री झोपताना ही बॉटल अशी भरून ठेवते. म्हणतात ना तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलेलं चांगलं असतं. तर माझ्या भावाने तर मला छोटीशी एक टाकी तांब्याची दिली आहे, पण मी ती रोज घासायला लागते म्हणून कंटाळा करून बाटलीतलंच पाणी पिते. तर असं कोमट पाणी कोरोनापासून सवय झाली आहे, कोमट पाणी पिऊन घेते. आणि एकटी पुरता असा कधी दुधाचा तर कधी कोरा छान असा चहा एका कोपऱ्यात बसून पिलं का मग माझी सर्दी जाते, कारण मला सर्दीची ॲलर्जी आहे. गरम पाणी आणि चहा पिल्यावर माझ्या शिंका कमी होतात, नाहीतर मग शिंकून शिंकून अगदी डोकं जड होतं आणि कमी होत नाही, मग मला चहा प्यावाच लागतो. तर मग कधी असतील दोन बिस्किट तर खाते, नाहीतर नुसता चहा असा टी व्ही बघत बघत थोडंसं पिऊन घेते आणि मग जेवणाला लागते, जेवण बनवायला सुरुवात करते. तर मग असा छान चहा पिऊया. मग पीठ मळून घेतलं, बाकीच्यांना पण थोडा कोरा चहा बनवून ठेवते, जेणेकरून ते लोकं आठ साडेआठला मग ते विष होईल म्हणून मी थोडा कोराच करून ठेवते. दूध घालत नाही, दूध नंतर घालते. मग मी गरम वगैरे चपात्या कोण जेवताना असं करायची काही सवय ठेवलीच नाही, कारण एकदाच करून घेते, एवढा वेळ कुठून आणायचा गरम गरम वगैरे करून द्यायची मी काही सवय ठेवली नाही. कुणाकुणाच्या घरी गरमच चपात्या करून खातात, तर आपलं माणूस तर कामावर गेल्यावर दोन तीन चपात्या गुंडाळून घेऊन जाऊन तिथं कुठे पण खातात साईडवर. तर मग घरातल्यांनी काय गरम गरम करून खायचं तसं काही नाही, मी एकदाच करून ठेवते गरम चपात्या वगैरे असं काही नाही. तर मग अजून भाजीचा बेत ठरला नव्हता, तर मग मी असं नऊ वाजता दादा ट्युशनला जातो, मग त्याला भाजी चपाती किंवा चहा चपाती पण कधी कधी कंटाळतात पोरं, मग मी असं काय तर थोडं वेगळं. मग शेंगदाण्याचं कूट होतं, बा शेंगदाणे भाजून वाटून ठेवलेलं कूट होतं, मग त्यात चमचाभर साखर घातली, हे छान असं करून दिलं. तर पहिली चपाती बघा मी गॅससाठी म्हणजे अग्निदेवतेसाठी छोटीशी करून घ्यायची, मला सवयच आहे. पहिली चपाती ती छोटीशी अशी करून घेते, मग दुसरं असं मग पोरं खाल्ली एक एक, कधी कधी अशी करते, कधी तिखट ओवा मीठ लाल तिखट घालून ती करून देते, तर कधी अशी करून देते वेगवेगळं. मग नंतर ते मुलं वगैरे गेल्याच्या नंतर मग अशी भाजी बनवली. जर फिटिंगला लांब गेले असतील तर सुकी भाजी करते वाफेवर अशी, आणि जर घरी जेवायला येणार असतील तर मग थोडी रस्सेदार करते, कारण डब्याला मग असली रस्सेदार भाजी जमणार नाही ना. मग ही अशी भाजी बनवून घेते, कुठली पण करते असं काय नाही, दुधी भोपळा असो कारला असो. मग आज एवढं दुसरं काय नव्हतं भाजीला, एक बटाटा घातला, मुगाची डाळ शिजवून घेतली आणि शेवग्याच्या शेंगा पण इकडं दुसऱ्या पातेल्यात थोड्या उकळवून घेतल्या मीठ घालून, आणि सगळं मिक्स करून असं वाटण वगैरे घातलं आणि छान अशी रस्सेदार भाजी शेवग्याची आमटी बनवून घेतली आणि सगळ्या चपात्या तर करून झाल्याच होत्या. आणि मग सगळं काढून घेतलं, भांड्यातलं कढईतली भाजी दुसऱ्या ह्याच्यात काढली आणि दूध गरम करून घेतलं. थोडासा रात्रीचा भात राहिला होता. जर माझी इच्छा झाली तर मग थोडंसं मी एक चपाती किंवा थोडासा भात खाऊन घेते. मग ज्यांना कपडे शाळेची, कोणी ट्युशनचं जे काय कपडे टावेल वगैरे कपडे टाकतात, मग ती कपडे ढीगभर धुवायची. हे बघा किचन भरून भांडी पडली आहेत, मग ती भांडी घासून किचन पुसून सगळं आवरायला किती वाजणार आहे तुम्ही बघू शकता. कारण कुठलं काम कमी करायचं आणि कुठलं काम कमी ठेवायचं काही कळत नाही. आणि जर दुपारी जेव्हा येणार असतील तर मग नुसत्या चपात्याच कसं खाणार ना, मग थोडासा भात करायचा, वरण करायचं, राहिलं तर संध्याकाळी वरण होतं. मग माझं बारा एक वाजेपर्यंत हे रुटीन असं आहे. तर मग मला बारा एकच्या नंतरच वेळ भेटतो ब्लाऊज वगैरे शिवायला. मग जेवायला आल्यावर जेवण घ्यायचं, जेवायचं, मग ती परत भांडी उचलून ठेवायची, म्हणजे दोन अडीच तर वाजतातच. तर तुम्हाला माझं ए सकाळ ते दुपारपर्यंतचं रुटीन कसं वाटलं, कुठलं काम कमी करायला पाहिजे आणि कुठलं काम ठेवायला पाहिजे आणि कसं लवकर ब्लाऊज शिवायला ठेवायला बसायला पाहिजे, तर मला खरंच जमत नाही. एवढी सगळी कामं झाल्यावर मगच पोरं वगैरे गेली, हे जेवून गेल्याच्या नंतरच मला वेळ भेटतो. तर तुम्हाला कसं वाटलं?